नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 8 मार्च 2024 रोजी Mahashivratri आहे. तर या दिवशी आपण कोणती कामे करावीत अगर कोणती कामे करू नयेत या गोष्टींची माहिती पाहणार आहोत. दिनांक 8 मार्च रोजी Mahashivratri असून या दिवशी ही कामे आपण अजिबात करायची नाहीत. त्यामुळे आपल्या जीवनात दुःख, संकटे, अडचणी यांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण हिंदू धर्मात सांगितलेले आहे की महादेवाच्या वारा दिवशी म्हणजे सोमवार दिवशी किंवा महाशिवरात्री दिवशी आपण ही कामे अजिबात करू नयेत. महादेव आणि महादेवांच्या भक्तांसाठी महाशिवरात्री हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी आपण काय करायचं नाही, तर या दिवशी घरातल्या कोणत्याही व्यक्तीने व्यसन करायचं नाही. तसेच व्यसनी माणसाने या दिवशी व्यसनापासून दूर राहायचं आहे. घरात किंवा बाहेर कोठेही मांसाहार करू नये. अनेकांच्या घरात पद्धत असते की घरातल्यांनी खायचं नाही तर राहू दे, पण मी बाहेर जाऊन खातो, पण तसं करायचं नाही. त्या दिवशी अजिबात मांसाहार करायचाच नाही. त्यानंतर ब्रह्मचर्याचं जरूर पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे लहान मोठ्या कोणाचाही अपमान करायचा नाही. घरात किंवा बाहेर कोणाशी भांडण वादविवाद करायचा नाही. या दिवशी घरात शांतता, प्रसन्न वातावरण ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण इतरांकडून उसने पैसे घेऊ नये किंवा इतरांना कोणाला देऊ देखील नाही. त्याचप्रमाणे उधार घेऊ नये किंवा उधार देऊ पण नये. या दिवशी सकाळी लवकर उठून आपण सूर्यदेवाचे दर्शन करायचे आहे. महादेवांना आपण अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शक्य झाले तर आपण महादेव मंदिरात जाऊन महादेवांना जलाभिषेक अगर दूध पंचामृतचा अभिषेक आपण करू शकतो. या दिवशी दिवसा झोपायचे नाही. जास्तीत जास्त आपण महादेवांचे नामस्मरण करायचे आहे. महादेवांना अभिषेक करायचा आहे. या दिवशी शिवलीलामृतचे पठण आपण करू शकतो. त्याचप्रमाणे दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. महादेवांना आवडणारं म्हणजेच बेलपत्र. आपण 108 बेलपत्र महादेवांना वाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे पांढरी फुलं देखील 108 वाहिली तरीही चालतात. त्याचप्रमाणे आपण 108 वातींचा दिवा किंवा 108 दिवे देखील त्या दिवशी महादेवांना लावू शकतो. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे महादेवांना कोणता नैवेद्य दाखवायचा, तर महादेवांना पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा किंवा पंचामृताचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. त्याबरोबरच शक्य असेल तर त्या दिवशी व्रतस्थ राहायचं आहे आणि उपवास दुसऱ्या दिवशी महादेवांचे दर्शन करून महादेवांचे स्मरण करून उपवास सोडायचा आहे. जर आपण ही कामे केली आणि सांगितलेली कामे टाळली तर महादेव आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील, आपल्या इच्छा पूर्ण होतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.